TELHARA शहरातील विश्रामगृहाजवळील ज्ञानेश्वर शिवभोजन येथे शिळे भोजन देत असल्याबाबत नागरिकांकडून तक्रारी शिवसेना पदाधिकारी यांच्याकडे प्राप्त होत असल्याने याबाबत तहसीलदार यांनी नायब तहसीलदार सुरवडकर यांचे समिती पंचनामाकरिता पाठविली असता सदर शिवभोजन केंद्रावर शिळे भोजन दिल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे गोरगरिबांसाठी सरकार राबवत असलेल्या या योजनेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. TELHARA शहरातील ज्ञानेश्वर शिवभोजन विश्रामगृहाजवळ प्रमोद भटकर यांचे शिवभोजन असून यांच्याकडील शिवभोजन केंद्रावर भोजन अत्यंत निकृष्ट दर्जाचे असल्याबाबत तक्रारी नागरिकांकडून लेखी स्वरूपात प्राप्त झाल्या आहे. पाच ऑगस्ट रोजी शिवाजी गजानन फोकमारे यांनी शिवभोजन घेतले असता सदर भोजन हे शिळे दिले आहे. याबाबत रीतसर लेखी तक्रार यांनी केली आहे. सदर प्रकरणाची दखल घेत आपल्या कार्यालयामार्फत पंचनामा झाला असून सदर पंचनाम्यानुसार शिवाजी फोकमारे यांना दिलेले शिवभोजन शिळे व निकृष्ट दर्जाचे असल्याचे निष्पन्न झाले आहे. यावेळी नायब तहसीलदार सुरवटकर, पत्रकार नाना इंगोले, लाभार्थी शिवाजी फोकमारे, युवासेना जिल्हा प्रवक्ते प्राध्यापक सचिन थाटे, आकाश इंगळे उपस्थित होते. याआधी सुद्धा अनेक शिक्षणासाठी बाहेर गावाच्या येणाऱ्या विद्यार्थ्यांना दिलेले शिवभोजन हे सुद्धा शिळे असल्याबाबत तक्रारी विद्यार्थ्यांनी केल्या होत्या. त्यामुळे सदर शिवभोजन केंद्र सर्वसामान्य नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे ही बाब अत्यंत गंभीर असून त्वरित या केंद्रांवर कार्यवाही करावी अशी मागणी TELHARA शहरातील नागरिक करीत आहे. याबाबत त्वरित शिवभोजन केंद्र परवाना रद्द करण्याचा अहवाल जिल्हाधिकारी कार्यालय येथे पाठवण्यात यावा अशी मागणी शिवसेना पदाधिकारी यांनी केली आहे.
महाविकास आघाडीच्या वतीने गोरगरीब जनतेसाठी शिवभोजन सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरी शिवभोजन केंद्र प्रॉपरायटर प्रमोद भटकर यांच्या इथं नागरिक गेले असता तिथं भाजी आणि पोळ्या आणि सर्व हे शिळं अनाज भेटल्यामुळे नागरिकांनी तहसीलदाराला दाखल तक्रार दाखल केली. तक्रार दाखल अशी केली की इथं शिळं अनाज आहे म्हणून सांगितलेलं. तसंच तहसीलदार साहेबांना आणि शिवसेना शिवसेनेचे सर्व पदाधिकारीच्या इथं तक्रार केली आणि यांनी साहेबांना फॉलोअप घेऊन साहेबांच्या जवळ जाऊन शिवसेनेच्या वतीने त्यांना तिथं जाऊन आपल्या तहसीलदार साहेबांना तिथे पंचनामे केले. तहसीलदार साहेबांनी पंचनामे करून ते पूर्णच पूर्ण अकोला इथे पाठवण्यात आले. तरी पण शिवसेनेच्या वतीनं या ज्ञानेश्वरी शिवभोजन केंद्र यांचे परवाना रद्द नाही केल्यास तर आम्ही शिवसेना हे आमच्या स्टाईलनं त्यांची दुकान बंद करू. त्वरित साहेबांनी याचा फॉलो घ्यावा हे शिवसेनेच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे.
आज TELHARA शहरातील ज्ञानेश्वरी शिवभोजन केंद्र येथे शिवशे शिवभोजन लाभार्थ्यांना शिळं अन्न दिल्याबाबत तक्रारी काही नागरिक आमच्याकडे घेऊन आले असता त्याची शहानिशी करण्याकरता आम्ही तहसीलदार यांच्याकडे भेट घेतली आणि त्यांच्या हे लक्षात आणून दिलं की सदर शिवभोजन केंद्रावर नागरिकांना शिळं रात्रीचं भोजन देण्यात येत आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्याशी खेळण्याचं काम ज्ञानेश्वरी शिवभोजन केंद्र करते आहे. त्याचे प्रोपायटर प्रमोद भटकर यांच्याबाबत अनेक तक्रारी आमच्याकडे पूर्वीसुद्धा आलेल्या आहेत. काही विद्यार्थी मंडळीसुद्धा आम्हाला भेटली होती. अत्यंत चुकीचं आहे. आज आम्ही नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्यानंतर तहसीलदार यांची भेट घेतली आणि सदर या बाबीची पंचनामासुद्धा झालेला आहे आणि या पंचनाम्यामध्ये सुद्धा असं निष्पन्न झालेलं आहे की सदर शिवभोजन केंद्राचे मालक हे लाभार्थ्यांना शिळं अन्न देत होते, शिवभोजन देत होते. हे खपवून घेतलं जाणार नाही, शिवसेना सहन करणार नाही. त्वरित आमची अशी मागणी आहे की यांचं हे शिवभोजन केंद्र बंद करण्यात यावं, अन्यथा जर असं झालं नाही तर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने त्यांची दुकानदारी बंद करणार, हे खपवून घेतला जाणार नाही. तरी
संदीप सोळंकेसह चंद्रकांत मोरे, विदर्भ न्यूज, TELHARA.